नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Village kreative Jyo या यूट्यूब चॅनलवर. आज मी, सागर, माझी भाची आणि पुतणी आम्ही करवंद खाण्यासाठी आलेलो आहे. तर हा खूप छोटासा व्लॉग आहे आणि एक गमतीशीर गोष्ट म्हणजे आम्हाला हत्तीची छोटी छोटी जी घरं असतात, आपण जे लहानपणी म्हणायचो, तर ते या व्लॉगमध्ये आहेत. ते नक्की काय आहे किंवा तुम्ही लहानपणी हे पाहिलं असेल तर ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाही खा की तू, मी दिलं मला काका देतोय की तोडून मला. धर अजून.
तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
करवंदाची फुलं बघ, ही करवंदाची फुलं आहेत, बघितलीस का? हत्तीची घरं.
ह्याला बाहेर काढायचं असते मुंगी टाकून.
थांब की
मुंगी टाकायची असते.
मुंगी.
मुंगीला आत धरतं तीन वडतं.
हो, बाहेर येते.
ए आम्ही कसं काढायचं माहिती का? अशी काठी घ्यायची.
हा, आम्ही पण काढायचो, पण मग येत नव्हतं बाहेर. मुंगी आम्ही टाकायचो.
मुंगी तुला देतो दोन मिनिटं.
हो घेते.
यामधील एक जो किडा आहे ज्याला आम्ही हत्ती म्हणतो, कदाचित तुम्ही पण लहानपणी हे पाहिलं असेल, तर एक आम्ही तुम्हाला काढून दाखवतो. तर इथे सागरने एक मुंगी टाकलेली आहे एका घरामध्ये आणि ती लगेच आत खेचली गेली आहे. तर आता आम्ही ते घर थोडंसं वरून असं मोडून तुम्हाला तो हत्ती म्हणजे एक किडा जो आहे तो दाखवतो.
तिथं ओके हा कुठे दिसते, कुठे आहे ग?
आहे का?
हा काढ की बाहेर त्याला.
फायनली सापडला हत्ती. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता आणि हा किडा आणि अशी घरं तुम्ही पाहिली आहेत का, किंवा तुम्ही असे यांना बाहेर काढून कधी पाहिलं आहे का, तर ते पाहिलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.